प्रभाकर आणि मधुकर बालपणीचे एकमेकांचे चांगले मित्र. पण दोघांचीही जशी जशी प्रगती झाली तसे त्यांच्यामध्ये इगो निर्माण झाला व दुरावा आला. प्रभाकर आणि मधुकर दोघांमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीची चुरस लागली होती. प्रभाकररावांचा स्वभाव तोंडावर पटकन बोलून दाखवणे व जे मनात आले ते बोलून दाखवणे, राग आला तर लगेच व्यक्त करणे असा होता. त्यांच्या अशा स्वभावामुळे बरेच लोक त्यांना तापट स्वभावाचा मानायचे व बरेच जण दुरावले गेले होते. याउलट मधुकररावांचा स्वभाव होता कधीही कुणाला काही म्हणायचं नाही. आपल्याला एखादी गोष्ट साध्य करून घ्यायची असेल तर तिसऱ्या माणसाला चुणकून देणे किंवा दुसऱ्याला भडकून देऊन आपले म्हणणे साध्य करायचे आहे ते साध्य करणे. बैठकीमध्ये चारचौघांमध्ये काहीच न बोलता बैठक झाल्यावर आपल्याला जसे पाहिजे तसे त्या बैठकीचे विश्लेषण करणे व आपल्या विरोधकांना बदनाम करून आपण कसे या सर्व गोष्टींपासून अलिप्त आहोत असे दाखवणे. मधुकररावांचे एक वाक्य होते, काट्याने काटा काढावा लागतो, त्यासाठी हे सर्व करावं लागतं. ग्रामपंचायतमध्ये सेवक द्यायचे ठरले होते. त्यासंदर्भात बैठक आयोजित केली होती. प्रभाकरराव व त्यांचे सहकारी अगोदरच पोहोचले होते. पण मधुकरराव व त्यांचे सहकारी येत होते. एक जण म्हणाला, बरं झालं ग्रामपंचायतला सेवक नव्हता, सेवक मिळेल. मधुकरराव हळूच म्हणाले, सेवक मिळेल पण नाव प्रभाकररावांचे होईल, मग त्यांचे नाव होऊ द्यायचे काय? त्यावर सर्वांनी एकमेकांकडे बघितले. बैठकीत प्रभाकररावांच्या ठरावाला सर्वांनी विरोध केला. बैठकीत मधुकरराव काहीच बोलले नाहीत. एकदम शांत, सोज्वळ चेहरा करून बसले. प्रभाकररावांना वाटले सर्वजण विरोध करत आहेत पण मधुकरराव विरोध करत नाहीत. मधुकरराव किती चांगले माणूस आहे. पण ही सर्व आग मधुकररावांनी लावली होती. बैठक संपल्यावर प्रभाकररावांनी आपल्या स्वभावाप्रमाणे सर्वांना शिव्या घातल्या व आगाऊच भांडण ओढवून घेतलं. सर्वजण जात होते. मधुकरराव प्रभाकररावांना हळूच म्हणाले, ठराव पास व्हायला होता, सेवकांची गरज होती, पण यांनी ठराव पास होऊ दिला नाही. यांना काहीच समजत नाही. पण मी ठरावाच्या बाजूने मतदान केले असते. त्यावर प्रभाकरराव म्हणाले, ग्रामपंचायतीमध्ये आपण एकटेच समजूतदार आहात. असे म्हणून सर्वजण निघून गेले. ठराव रेंगाळला. अशा प्रकारे दिवसामागून दिवस लोटत गेले, पण काम काही होत नव्हते. प्रभाकरराव ठराव मांडत, इतर सदस्य त्यास विरोध करत. मधुकरराव बैठकीत एकदम शांत, सोज्वळ व मला काहीच माहिती नाही असा चेहरा करून बसत.
प्रभाकरराव व इतर सदस्यांमध्ये वाद विकोपाला जात होते. यांचे संबंध फार ताणले जात होते. दुश्मनी वाढत होती. मधुकरराव हळूच सर्व पेटवून देऊन कान फुंकून बाजूला होत असत व प्रभाकरराव व इतर सदस्य भांडून घेत असत. प्रभाकररावांना हे काय होत आहे समजत नव्हते. प्रभाकररावांना वाटायचे मधुकरराव किती चांगला माणूस आहे जो आपल्याला विरोध करत नाही, पण सदस्यांना विरोध करण्यासाठी पेटविण्याचे काम मधुकरराव करत असे ही नीती कुणाच्याही लक्षात येत नसे. इतर सदस्यांना वाटायचे मधुकरराव किती हुशार माणूस आहे जो आपणास मार्गदर्शन करतो. म्हणजे मधुकरराव सर्व काही करून काहीच न केल्यासारखा राहत असे. गाव विकास समितीच्या अध्यक्षाचा कार्यकाळ संपला होता. नवीन अध्यक्ष निवडण्यासाठी बैठक लावली होती. बैठक सुरू झाल्यावर प्रभाकररावांनी भास्कररावांचे नाव सुचवलं. त्यांच्या नावास इतर सदस्यांनी विरोध केला व ठराव पास होऊ दिला नाही. म्हणाले, हा तुमचा माणूस आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी एक नाव सुचवले. त्यास प्रभाकररावांनी आक्षेप घेतला व सांगितले की हा तुमचा माणूस आहे, त्यास मी अध्यक्ष होऊ देणार नाही. बैठक लांबली होती. सर्वांनी ब्रेक घेतला. ब्रेक दरम्यान मधुकररावांनी हळूच एका सदस्याच्या कानात सांगितले की इतर सदस्य म्हणत आहेत की मधुकरराव तुम्ही अध्यक्ष व्हा. पण असे कोणत्याही सदस्यांनी मधुकररावांना म्हटले नव्हते. त्यावर एक नाराज सदस्य म्हणाला, काही हरकत नाही मधुकरराव, तुम्ही अध्यक्ष व्हा. तुमचे तर कुणासोबतही वाद नाही. आपण एकदम शांत, सोज्वळ, प्रामाणिक आहात. बैठक सुरू झाली. एका सदस्याने मधुकररावांचे नाव सुचवले. सर्व सदस्यांनी होकार दिला. प्रभाकरराव सुद्धा म्हणाले, काहीच हरकत नाही. मधुकरराव एकदम चांगले आहेत. त्यांचा कोणासोबतही वाद नाही. ते माझे जिवलग मित्र आहेत. असे म्हणून अध्यक्षपदाची माळ मधुकररावांच्या गळ्यात पडली. पण सर्व सदस्यांतील अंतर्गत वाद भांडणे मधुकररावांनी लावली होती हे कुणाच्याही लक्षात येत नव्हते. दिवसामागून दिवस जात होते. आपल्या या भडकून द्यायच्या कौशल्याने मधुकरराव आज गावामध्ये प्रतिष्ठित नागरिकांच्या सर्वात वरच्या रांगेत जाऊन बसले होते. एखादा व्यक्ती कोणतेही कार्य करत असेल तर त्याच्यामागे एखाद्या त्रयस्थाचे डोके भडकून पाठीमागे लावणे व त्यास थंड करणे असा उद्योग मधुकररावांचा चालू होता. ग्रामपंचायतचा कार्यकाळ संपत आला होता व हळूहळू प्रभाकर रावांना मधुकररावांची ही नीती लक्षात आली होती. ग्रामपंचायतचे इलेक्शन लागले होते. सरपंच थेट जनतेतून निवडून द्यायचा होता. प्रभाकरराव व मधुकररावांनी एकमेकांच्या विरोधात सरपंचपदासाठी फॉर्म भरला होता.
मधुकररावांनी आपल्या कौशल्याने असे चित्र निर्माण केले होते की मी स्वतः इलेक्शनला उभा राहिलो नाही तर लोकांनी मला उभे केले आहे. प्रभाकररावांच्या कारभाराला जनता कंटाळली आहे असे चित्र मधुकररावांनी निर्माण केले होते व तसा प्रचार सुरू केला होता. मधुकरराव प्रभाकररावांना या काळात सुद्धा अधूनमधून फोन करायचे व सरपंचपदासाठी मी स्वतःहून निवडणुकीला उभा राहिलो नाही तर लोकांनी मला उभे केले आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर राग धरू नका. प्रभाकर म्हणायचे, मग फॉर्म उचलून घ्या ना. त्यावर मधुकरराव म्हणायचे, लोकांना कसा बेईमान होऊ? असा धूर्त डाव मधुकरराव खेळत होते. प्रभाकररावांच्या काळात गावाची बरीच प्रगती झाली होती. प्रभाकरराव भोळसर आणि तापट स्वभावाचे होते, पण धूर्त नव्हते. प्रभाकररावांच्या विरोधात सर्व जात होते. आपल्या लबाडीने व धूर्तपणाने मधुकरराव लोक आपल्या बाजूने बोलावून घेत होते. सर्व गावाला वाटायचे मधुकरराव म्हणजे शांत, सोज्वळ, प्रामाणिक, कुणाच्याही भानगडीत न जाणारा माणूस, असाच माणूस सरपंच झाला पाहिजे. पण मधुकररावांचा खरा चेहरा प्रभाकररावांच्या लक्षात आला होता. अफवातंत्राचा पुरेपूर वापर मधुकरराव करत होते. मतदानाचा दिवस 2 दिवसांवर आला होता. प्रभाकररावांना काय करावे हे सुचत नव्हते. यावेळी आपण नक्की पडणार असे त्यांना वाटत होते. प्रभाकररावांचा मुलगा नुकताच पुण्याहून शिकून आला होता. आपल्या वडिलांची बेचैनी बघून त्याला बोलावला व प्रभाकररावांनी मधुकररावांची सर्व हकीकत आपल्या मुलाला सांगितली व धूर्तपणाने व लबाडीने मधुकररावांनी सर्व गावाला आपल्या विरोधात कसे उभे केले आहे ते सांगितले. मुलगा हुशार होता. तो म्हणाला, बाबा, या तंत्रास गोबेल्स नीती असे म्हणतात. यास अफवातंत्र असेही म्हणतात. सर्व काही करायचे पण काहीच केल्या नसल्यासारखे वागायचे. मुलगा म्हणाला, तुम्ही काळजी करू नका. या तंत्राने त्यांनी तुम्हाला बदनाम केले आहे ना, आपण सुद्धा याच तंत्राचा वापर करूया. प्रत्यक्ष मतदानाचा दिवस सुरू झाला आणि काय आश्चर्य, गावातील सर्व लोक जी प्रभाकररावांच्या विरोधात प्रचार करत होती ती सर्व प्रभाकररावांच्या घरी जमली. प्रभाकररावांना काय झाले ते समजत नव्हतं. दुसरीकडे मधुकरराव आपल्या तंत्राप्रमाणे कार्यकर्त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करत होते, फोन करत होते, पण त्यांच्याकडे कुणीही जायला तयार नव्हते. मतदानाला सुरुवात झाली. चहा, दारू, मटण, पैसे या सर्वांचा मनसोक्त आस्वाद मतदारांनी घेतला होता. दिवसभरात एकूण 92% मतदान झाले व प्रत्यक्ष निकालाचा दिवस उजाडला. सर्वजण तहसीलसमोर जमा झाले व दुपारी 2 वाजता तहसीलदाराने प्रभाकरराव सरपंचपदी भरघोस मतदानाने विजयी झाल्याचे जाहीर केले. प्रभाकररावांना तर विश्वासच बसेना. मधुकररावांना तर मशीनमध्ये फॉल्ट झाला की काय असे वाटू लागले. सर्व गाव आपल्या मागे होते आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी गाव अचानक कसा काय प्रभाकररावकडे गेला असे मधुकररावांना वाटू लागले. या प्रश्नाचे उत्तर केवळ प्रभाकररावांच्या मुलाजवळ होते. रात्री सर्व सामसूम झाल्यावर प्रभाकरराव व त्यांचा मुलगा जेवण करत असताना प्रभाकररावांनी हाच प्रश्न आपल्या मुलाला विचारला. मुलगा म्हणाला, काही नाही बाबा, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मी त्यांच्याच अफवातंत्राचा म्हणजे गोएबल्स नीतीचा वापर केला. मी काय केले तर तालुक्याहून एक मर्सिडीज कार मागवून घेतली व ती कार संध्याकाळी 10 ते 11च्या दरम्यान मधुकररावांच्या वाड्यासमोर उभी केली. मधुकरराव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी हटकल्यावर गाडीमध्ये बिघाड झालाय असे सांगितले. कार एक तास तिथेच उभा करून एका तासाने निघून गेली. मग आपल्या एका कार्यकर्त्याला गावातील कट्ट्यावर मी बसवलेले होते व तिथे 10 ते 15 जण चर्चा करत असताना आपल्या कार्यकर्त्याने अशी बातमी सोडली की मधुकरराव ज्या पक्षाकडून उभे आहेत त्या पक्षाने लोकांना देण्यासाठी किंवा वाटण्यासाठी म्हणून 30 लाख रुपये तालुक्याहून या कारमध्ये मधुकररावकडे पाठवले आहेत व ते वाटणार आहेत व या विषयावर आपल्या कार्यकर्त्याने बरीच चर्चा करून तिथे बसून तो तिथून निघून गेला. ही गोष्ट हळूहळू सर्व गावभर पसरली. लोकांना वाटले मधुकरराव आपल्याला पैसे वाटतील. लोक रात्रभर जागे होते. लोकांना वाटू लागले आता पैसे वाटतील, थोड्या वेळाने पैसे वाटतील अशा आशेने रात्र जागून काढली व सकाळी लोकांमध्ये अशी चर्चा सुरू झाली की मधुकररावांनी 30 लाख रुपये घरामध्ये दाबले. त्यांना काय मतदान करायचे आहे, चला प्रभाकररावांना मतदान करू, तो चांगला माणूस आहे, असे म्हणून लोक सकाळी आपल्या वाड्यामध्ये जमा होऊ लागली व आपल्यास मतदान करून आपणास विजयी केले. प्रभाकरराव म्हणाले, अरे पण ही लबाडी आहे ना? मुलगा म्हणाला, मधुकरराव हजार लबाडी करत येथपर्यंत पोहोचला आहे. आपण चांगल्या कामासाठी एकदाच लबाडी केली आहे. बाबा, तुम्ही जास्त विचार करू नका. आपण फक्त जशाला तसे उत्तर दिले आहे. यावर बाबा पोट धरून हसू लागले व म्हणाले, बरं केलंस, एकदाची कळीच्या नारदाची जिरवली, असे म्हणून दोघेही हसू लागले.